गो. आले स्पर्धा.
मंगळवारी अमळनेर महसूल विभागातर्फे मतदान जागृती मॅरेथॉन स्पर्धा घेण्यात आली. यात पुरुषांमध्ये रामदास वडर याने तर महिला गटात मनीषा गावित हिने प्रथम क्रमांक पटकावला आहे. आटाळे येथील एकशे एक वर्षाच्या लाडकाबाई रामचंद्र अहिरे या वयोवृद्ध आजीच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. जिल्हा परिषद विश्रामगृह ते धुळे रोडवरील अमळनेर प्रवेशद्वारपर्यंत स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत पुरुष गटात द्वितीय कृष्णा गायकवाड, तृतीय राहुल पावरा, महिला गटातील द्वितीय शिल्पा हयाळीज, तृतीय राजश्री देशमुख तसेच सहभागी स्पर्धकांना उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, पोलीस निरीक्षक विकास देवरे, मुख्याधिकारी तुषार नेरकर, गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील, पुरवठा निरीक्षक संतोष बावणे हे हजर होते. स्पर्धेत तालुका क्रीडा समन्वयक सुनील वाघ, कार्याध्यक्ष संजय पाटील, युवा क्रीडा अध्यक्ष निलेश विस्पुते, सचिन पाटील, जयेश म्हासरे, कमलेश मोरे, विलास चौधरी, प्रशांत वंजारी, सॅम शिंगाने, प्रशांत धमके, नितीन ढोकणे, जगदीश पाटील, स्वप्नील कुलकर्णी यांच्यासह अठरा वर्षावरील अनेक मतदार सहभागी झाले होते. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, सिद्धांत शिसोदे, अमोल पाटील, नगरपालिका मुकादम नितीन बिराडे तसेच अंबिका फोटोचे संचालक महेंद्र पाटील, जयवंत ढवळे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. अमळनेर तालुक्यातील खेडी खुर्द येथे भल्या पहाटे पत्र्याच्या शेडला आग लागून चारा, शेती साहित्य जळाल्याची घटना मंगळवारी घडली. अमळनेर तालुक्यातील खेडी खुर्द प्रगणे जळोद येथे कैलास मधुकर पाटील व सुभाष आत्माराम पाटील यांनी पत्र्याच्या शेडमध्ये शेती साहित्य, चारा ठेवलेले होते, तसेच गुरेही बांधली होती. मंगळवारी पहाटे अचानक आग लागल्याचे निंबा पाटील यांच्या निदर्शनास आले. सुभाष पाटील यांनी म्हैस सोडवण्याचा प्रयत्न केला, त्यात म्हैस आणि पिल्लू आणि ते देखील जखमी झाले. गावकऱ्यांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अमळनेर नगरपालिकेचा अग्निशमन बंब मागविण्यात आला. अग्निशमन दल प्रमुख दिनेश बिराडे, फारुख शेख, फायरमन भिका संदानशिव यांनी आग आटोक्यात आणली. आगीत गुरांची कुट्टी, दादरचा चारा, मक्याच्या चाऱ्याच्या एक हजार पेंढ्या, शेती मशागतीचे साहित्य जळून खाक झाले. आगीचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. आधीच दुष्काळ आणि पाणी व चारा टंचाई, त्यात आगीने चारा खाक झाल्याने शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळले आहे.
म्हाताऱ्या आई वडिलांना त्रास देऊन घर शेती ताब्यात घेणाऱ्या मुलांना प्रांताधिकारी महादेव खेडकर यांनी दणका दिला आहे. मुलांनी शेती आणि घरे आई वडिलांच्या ताब्यात देण्याचे आदेश प्रांताधिकारी खेडकर यांनी दिले आहेत. शिरूड नाका येथील भास्कर शेनपडू पाटील यांनी स्वतःचा मुलगा अविनाश आणि त्याची पत्नी भांडण करून शारीरिक व मानसिक त्रास देते असा अर्ज दिला होता. त्यांच्या मयत पत्नीच्या घरात ते राहतात म्हणून त्या घराचा ताबा मिळण्याची मागणी केली होती. यावर खेडकर यांनी दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर घराचा ताबा भास्कर पाटील यांना देण्याचे आदेश दिले आहेत. तर निसर्डी येथील लीलाबाई गंगाराम पाटील यांनी मुलगा चुनीलाल गंगाराम पाटील पालनपोषण करीत नसल्याने त्या उदरनिर्वाहासाठी मुलीकडे सुरत येथे राहतात अशी तक्रार दिली होती. चुनीलाल याने उतारावरील बोझा कमी करण्याच्या नावाने लीलाबाईकडून शेती बक्षीसपत्र करून स्वतःच्या नावे करून घेतली होती. ते बक्षीसपत्र रद्द करण्याची मागणी केली होती. उपविभागीय अधिकारी खेडकर यांनी ते दस्तऐवज रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. तर अमळनेर शहरातील राजहोळी चौकातील रहिवासी चौऱ्याहत्तर वर्षीय राधा जगन्नाथ काळे आणि एक्क्याऐंशी वर्षीय जगन्नाथ धोंडू काळे यांनी मुलगा सुनील काळे हा दारू पिऊन शिवीगाळ करून मारहाण करतो, तसेच त्याने राहते घर नावावर करून घेतले आहे व आई वडिलांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आहे, त्यामुळे राहण्यासाठी घराचा ताबा मिळावा अशी मागणी केली होती. प्रांताधिकारी खेडकर यांनी मुलाच्या नावाने केलेले खरेदी खत रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. अमळनेर तालुक्यातील खापरखेडा येथील संजय ओंकार रायसिंग याला चौघांनी घरात घुसून अपहरण करून मारहाण करून घोडागाडीला बांधून ठेवले आणि त्याची लुटमार केल्याची घटना तीस मार्च रोजी घडली आहे. रायसिंग हा खापरखेडा येथील रहिवासी असून कामानिमित्त सुरत येथे राहत आहे. तो आई आजारी असल्याने गावी आला होता. तीस रोजी त्याने डोंगर सोनवणे यास फोन लावून तू माझ्या वहिनीकडे का आला होता अशी विचारणा केल्याने रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास तो डोंगर सोनवणे, मयूर सोनवणे तसेच अनोळखी दोन इसमांनी येऊन संजय याला व्हॅनमध्ये टाकून नेले. रस्त्यात वाहन थांबवत बेदम मारहाण केली. त्याच्या खिशातील आधार कार्ड, मतदान कार्ड व रोख रक्कम काढून घेत पुन्हा गाडीत टाकून ढेकू अंबासन येथे नेऊन घोडागाडीला बांधून ठेवले. त्यानंतर आपण याला पुरून टाकू अशी चर्चा करत असताना डोंगर सोनवणे याला कोणाचा तरी फोन आल्याने त्याने फिर्यादीस मोटरसायकलवरून मारवड पोलीस ठाण्यात सोडले. संजय रायसिंग याच्या फिर्यादीवरून वरील चौघांविरुद्ध मारवड पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास मुकेश साळुंखे हे करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील पाडळसरे येथे जुगल राजेंद्र पाटील यांच्या घराचा कडीकोंडा तोडून सोन्याच्या दागिन्यांसह सत्याऐंशी हजाराचा ऐवज लंपास केल्याची घटना एकतीस रोजी भर दिवसा घडली आहे. मारवड पोलिसांत अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास P S I Vinod Patil हे करीत आहेत.
तालुक्यातील शिरूड येथील विविध कार्यकारी सोसायटीची मार्च अखेरपर्यंत शंभर टक्के कर्ज वसुली झाली आहे. यावर्षी दोन कोटी बावन्न लाख रुपयाचे वाटप शेतकऱ्यांना केलेले होते. त्यानुसार मार्च महिन्याअखेर वाटप झालेल्या रकमेचा भरणा बँकेत झाल्याने संस्थेच्या खात्यात पंधरा लाख रुपये जमा झाल्याने गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून शंभर टक्के वसुलीची परंपरा सोसायटीने कायम ठेवली आहे. यासाठी संस्थेचे chairman Mirabai Patil, vice chairman Anantrao More, सदस्य प्राध्यापक सुभाष पाटील यांनी विशेष सहकार्य केले.